नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
Good morning.
आज 23 तारीख आहे आणि आज आम्ही काल रात्रीच जिथं आलो होतो डिनर करायला सायलेंट व्हॅलीमध्ये, तिथंच आम्ही मुक्कामसुद्धा केला आहे. आमची रूम आहे ती पण थोड्या वेळाने दाखवतो. आता ही आमची रूम आहे आणि हा त्याचा परिसर आहे. ही वैतरणा नदी आहे पूर्णपणे खाली. ही ॲक्च्युली बॅक साईड आहे आमची. हे समोर नदी आहे. इथं झोपाळा आहे, झोपाळा बघा.
रात्री आनंद काहीतरी करायचं जाऊ.
हा ना,
आपली रूम कुठली गेली तर रात्री सारखं प्रोग्राम व्हायचा. व्हिडिओ घेतो का?
हा मस्त आम्ही झोपाळ्यावर बसून
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
हा मस्त सकाळ सकाळी झोपाळ्यावर
सकाळचं वातावरण एकदम मस्त प्रसन्न आहे, फ्रेश आहे. वा.
काय तुला आता बनवायचं ठरलं नाही
आनंद आणि राजेश झोपाळ्याचा आनंद घेत आहेत. <laughs>
तिथं कशाला परत जात.
आता ब्रेकफास्ट करायला आम्ही चाललोय.
येस, चला
येस,
मग ब्रेकफास्ट करून मग पुढचा प्रवास.
चला मंडळी, आपण जरा खुलवू त्याला व्हिडिओ आता. चला मंडळी, आता
हा चला मंडळी, आता
चला म्हणले.
चला तर मग आता एक ब्रेकफास्ट करूयात.
चला तर मग आता ब्रेकफास्ट करूयात. हां हो, तिकडं स्विमिंग पूल आहे ना.
भारी
ते बंद आहे का?
जय बजरंग बली की. गणपती अप्पा मोरया.
त्याला इथे लाईट लावायला पाहिजे, अंधार पडलाय ना.
हां
हाय आनंदराव.
सर, महादेवांचं दर्शन घेत आहेत. ब्रेकफास्ट करायला आलो आहे आम्ही. तिथं ठेव टेबलवर. छान.
बाऊल घेतलं यांनी तरी.
हां, उत्तप्पा, सांबार, चटणी,
पुरी आणि भाजी.
पुरी आणि भाजीवर का? ओके, ही पुरी भाजी, छोले, छोले भटुरे छोटे छोटे.
छोले छोले. ना सारखं बाजूला याच्यात टाकू का?
आणि हे असं सुंदर इकडं वैतरणा नदी आणि ही हिरवळ, ही हिरवळ, ती हिरवळ नाही, ही हिरवळ. हां, <laughs>
लय लांब झालं वरण. 2 मिनिटं.
खरंच छोले एक्सलंट. म्हणजे काढतोच मला पण
अतिशय सुंदर अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे. इथे फुल फोटो सेशन सुरू आहे राजूचं आणि आनंदचं.
तुझ्यातच काढत झालं भारी कॅमेरा. उभा काढायचा, मी कसं काढतो?
रेकॉर्डिंग.
बघा व्हिडिओ मिळतो का कुठं? रेकॉर्डिंग नाही नाही, इकडे रेकॉर्डिंग चालू आहे.
चला आता आम्ही सायलेंट व्हॅलीला बाय बाय करतोय आणि पुढच्या प्रवासाला निघतोय.
कल्टी मारणार
हां, दमट वातावरण, आम्ही जरा फुल घामाघाम झालोय. <laughs>
घमासान घामाघाम. चावी दे बरं का असं.
चावी त्यालाच दिले ना तिकडं.
दिली ना असं त्या माणसाला.
आप बीप मेंटेन करणं सोपं नाही बरं, भारी काम आहे एकदम. पिवळे पिवळे आले ते गाव.
Bye bye silent valley.
हा.
आम्ही जातो आमच्या गाव, आमचा राम.
आणि पहिला रेकॉर्ड इथंच चालता व्हिडिओचा.
हा.
हा.
चला, Silent valley bye bye.
थांबू का? Okay.
इकडे ॲक्च्युली वॉटर पार्क सुद्धा आहे. हे इथं वॉटर पार्क सुद्धा आहे. वॉटर पार्क पण तुम्ही एन्जॉय करू शकता. आम्ही आता रात्री उशिरा आलोय आणि सकाळी लवकर निघालोय, त्यामुळे आम्ही काय इकडे एन्जॉय नाही केलं.
आहे बरं का, जे फॅसिलिटी सांगितल्यात त्या सगळ्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हा कुडूस कुडूस कडूस वेगळं आणि कुडूस वेगळं बरं काय ना. तेरे बिना जिंदगी से तो
पवायलाच जावं लागेल direct.
I don't wanna waste what's left. And on
खुशवास में चली नहीं है, ढूंढा तो नहीं है.
go through the wastelands, through the highways.
Proper गाव आहे ना, मस्त वाटतं का. आपकी आंखों में कुछ
वा, दत्त महाराजांचं मंदिर आहे.
काचेतून आली का लेवलला? थांब, घेतो मी. जिल्हा परिषद शाळा दिसते बरं का इथं.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.
हलका हलका पाऊस होऊन गेलाय का?
काय माहिती.
झाला.
हे वाड्याच्या इको सिस्टीमचं जे हे टेम्पल आहे इस्कॉनचं, तिकडे जाणारा हा रस्ता आहे. हायवेवरून आतमध्ये ते 25 ते 27 किलोमीटर आहे. आम्ही काल जिथं सायलेंट व्हॅलीला उतरलो होतो तिथून 27 किलोमीटर आहे. आता आम्ही त्या मंदिराकडे चाललो आहे. तिकडे आम्ही दर्शन घेऊन मग पुढच्या प्रवासाला जाणार आहे.
गोव्याला नाही काय नाही तसंच व्हायचं ना आपलं.
हो हो.
हो.
And we'll grow.
काय वाया जाय.
अजून.
अजून ते काय आहे?
त्याच्यामुळे नजर लागली त्याला बरं का.
मला माझे वा वा वा.
Turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon.
हां, हे आता वृंदावन मंदिरामध्ये आम्ही आलो. वृंदावनचं समोर मंदिर, रिसेप्शन, गोवर्धन अन्नक्षेत्र, ललिता भवन हे सगळं पुढे आहे.
ह्या ठिकाणी एक गाव त्यांनी तयार केलं आहे, ज्याला Govardhan School of Sustainability GSOS. हे मुंबईपासून ॲक्च्युली 90 किलोमीटर अंतरावर आहे आणि गोवर्धन इको विलेज हे पर्यावरणिक समुदायामध्ये आधारित एक शैक्षणिक उपक्रम आहे.
की राजाभाऊ फोटो काढणं.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण.
हां.
अरे माहिती आहे का? प्रश्न का अरे आनंद
गोमाताला चारा देताना संदीप सर, आनंद, राजू.
चारा देताना नंतर आनंद
झालेला आहे.
गिर गिर गिर, हा ही गिर आहे. हा हे थारपाकर हे आहे की हा हे
हे नयनरम्य असं सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये पूर्णपणे वसवलेलं आहे. गोवर्धन येथे जी परिक्रमा आहे तशीच परिक्रमा इथे तयार करण्यात आली आहे. म्हणजे आपण सुद्धा त्या परिक्रमेचा लाभ घेऊ शकतो.
म्हणजे काय प्रकार आहे ते?
काय नाही, अशी आतमध्ये गुहा आहे थोडी आणि आतमध्ये मोठं मंदिर आहे, पण त्याचं वाकूनच जायचं तुम्ही.
गुहा आहे का? हो बर, अच्छा. हो नतमस्तक ना, नतमस्तक.
हे भूतेश्वर महादेव, भूतेश्वर महादेव आहे.
हा
भूतेश्वर महादेव.
सही. हम शिव के भक्त.
इथे त्यांनी श्रीकृष्णाच्या बाललीला आणि त्यांनी बाल वयात असताना केलेले पराक्रम यांच्या काही प्रतिकृती तयार करण्यात आल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला इथे अनुभवता येतात. तसेच इथे योग, आयुर्वेद, शाश्वतता, परोपकार नंतर अशा काही गोष्टीसुद्धा इथे शिकवल्या जातात आणि तुम्हाला त्याच्यासाठी इथं राहण्याची सुद्धा सोय आहे आणि परंतु त्याचं बुकिंग करावं लागतं.
बनवली आहे. अरे मासे बघ,
रंगीत आहेत आणि हो हो इथं बघ, फुलं गार्डनचे, फुलं गार्डन मधले.
अरे केवढे आहेत. वा वा.
आणि मोबाईल सांभाळा.
हा.
अरे हे खास स्थळ बनवलंय त्यांनी बरं का.
ही यमुना नदी बनवली, कळलं का? अशी ही नदी ओलांडून तुम्हाला परिक्रमा करावी लागते तिथं प्रत्यक्षात.
घ्या, काय मिनार बनवलं बघा, काय मुस्लिम करतो तुम्ही.
झालं, संपली परिक्रमा.
एवढं नाही पण ते कृष्णाचं जास्त आलं सगळं मस्त आहे.
हे यशोदा भवन,
बाकी पार्ट असे झटपट आटपले.
वह स्थान जहा.
सही. हे राजा काढ फोटो,
अरे फोटो यार,
केवढा स्पायडर आहे तो बाप.
आणि तो केवढा आहे
हो ना,
फोटो दिसतच नाही मला तर.
काय
काय राव तुझा कॅमेरा भारी म्हणून आम्ही तो
परफेक्ट आहे बघा ना बॅकग्राऊंड.
नाही, मला तर दिसतच नाही ते.
Correct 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 correct.
त्याला ब्लर कर बॅकग्राऊंडला.
थोडं हे बघ, फुलपाखरू आलंच, ते घेऊन चाललंय आपल्याला.
कृष्णाने
हे राधा मदन मोहन मंदिर आहे त्याच परिसरातलं. वा, सुंदर अशी मूर्ती आतमध्ये. आता आमचं फिरून झालं आहे, आता आम्ही बाहेर पडतोय, निघालो आहे परत. हे गणपतीचं मंदिर आहे प्रवेशद्वारापाशीच. आणि मग हे इस्कॉनचं ऑफिस आहे आतलं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go.
आता लेफ्टला मुंबई, राईटला बोईसर, सुरत, अहमदाबाद हा रोड आहे. आता आम्ही वाड्यावरचं दर्शन करून इकडं निघालो आहे पुढं बोईसरला. आता हायवे येईल, मुंबई अहमदाबाद हायवे. हा जो समोर ब्रिज दिसतोय त्या ब्रिजच्या खालनं उजवीकडनं मग अहमदाबादकडे.
On we'll go. Find.